मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात या आठवड्यात सदस्यांचे कुटुंबीय त्यांची भेट घेण्यासाठी येत आहेत. इतके दिवस आपल्या घरापासून, कुटुंबियापासून लांब राहिलेल्या आपल्या माणसांना पाहून घरातील सदस्य अत्यंत भावूक झाल्याचं पाहायला मिळत आहे. कालच्या भागात वर्षाताई, Abhijit, धनंजय आणि जान्हवी या सदस्यांचे कुटुंबीय घरात आलेले दिसले. या सदस्यांना बिग बॉसने खास सरप्राईज दिलं. तर आता कोकण हार्टेड गर्ल ankita वालावलकरला बिग बॉसकडून एक सुखद धक्का मिळणार आहे. ankitaच्या बहिणीबरोबरच तिचे वडीलही कोकण हार्टेड गर्लला भेटण्यासाठी बिग बॉस मराठीच्या घरात येणार आहेत. बिग बॉसच्या घरातील असा एक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओत ankitaच्या बहिणी सुरुवातीला घरात आल्याचं दिसतं. त्यानंतर ankitaला बिग बॉसकडून एक खास सरप्राईज मिळतं. कोकण हार्टेड गर्लच्या ध्यानीमनी नसताना बिग बॉसच्या घरात तिच्या बाबांची एंट्री होते. वडिलांना पाहताच ankitaला रडू कोसळतं. ती ढसाढसा रडत असल्याचं या व्हिडिओत दिसत आहे. बिग बॉसच्या घरातील हा भावूक करणारा व्हिडिओ समोर आला आहे. मुंबईत कधीच न आलेल्या वडिलांना बिग बॉस मराठीमुळे मुंबईत येण्याची संधी मिळाली. यासाठी ankita बिग बॉस मराठीचे आभार मानत असल्याचं या व्हिडिओत दिसत आहे. माहिती आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.